विद्या नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास माने म्हणावे का? हो हो, मीच ती सावित्री, खंडोजी नवसांची मुलगी, ज्योतिरावांची पत्नी, आई वडिलांची लाडकी आणि 9 वर्षाची झाली हो. फुले घराण्यात आली, श्री गणेशा झाले माझे धनी, म्हणजेच मी ज्यांना शेठजी म्हणायची, त्यांनी मला लिहायला वाचायला शिकवले. माझा हात थर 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 कापत होता. हया थरथरत्या हाताला सेठजीने आधार दिला. हया थरथरत्या हाताला सेठजीने पकडले आणि पाटीवर लिहायला सुरुवात केली. हा हात पकडले मी, तो कधीही सोडणार नाही. मी पहिले शब्द शिकली तो सेठजी. सेठजीने मला झाडाखाली शिकवले. 1848 पुण्याच्या भिडेंच्या वाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा काढली. पुणे हाती अनर्थ झाला, अनर्थ झाला अशी आरडाओरडा करत होती. पण शेठजी घरोघरी जाऊन पोरांना गोळा करत होती, त्यांच्या मायबापांना समजावत होती. पण अशीच एका दिवशी जीवनाच्या नवऱ्याच्या जीवनात कपाडीत पडलेल्या होत्या. शिक्षकांना वाईट होण्याची धमकी दिली जात होती. मात्र शाळेत शिक्षकच नसतात तर शाळा चालणार कशा? शेठजी विचारात पडले. मी शेठजींना म्हणाले, "अहो, कसला विचार करता? मी हाय ना हो, मी शिकवेन पोरांना." अहो, मी रस्त्यानं जाताना लोक टकामका टकामका बघत होती. "अये बाई, कुठे चालली?" असं माणसं मला म्हणत होती. पण माझी पावलं शाळेकडे टुपू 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 चालत होती. मी शाळेत गेली, पोरींचा चेहरा बघूनच माझ्यात हिंमत आली. आज या पोरी शिकतील आणि समाजात एवढं मोठं नाव करतील, एवढं मोठं नाव करतील. मी तुम्हाला सांगू, मी रस्त्याने जाताना कोणी माझ्यावर चिखल फेकली, कोणी शेण फेकले, कोण टोमणीत मारायला लागलं तर कोण फिदी फिदी हसायला लागलं. तेव्हा माझा खचकनच कपाळाला हात गेला. अये बाई, एखादी बाई समजदार असली ना, हे लोक तिला असेच माघारी करता. एके दिवशी एक माणूस माझ्या पुढे येऊनच म्हणतोय, "मागं फिरायचं." काय? मागं फिरायचं. बाईला एवढा बरा धीरपणा बरा ना हो. मागं फिरायचं, नाही तर आबरू शाबरू ठेवायचीच नाही. मागं फिरायचं. मग म्हटलं, "का रे भावांनो, तुमचं सर्व काही बायांच्या आबरूजवळ येऊनच थांबत का रे?" असा हात उचलला, दिला त्याच्या थोबाडीत. तेव्हापासून माझ्या सर्वांची वचक बसली की बाईंच्या जातीला एवढं खणभर असावंच लागतं. दिवसामागून दिवस गेले, थोडी रात आणि उजेड आला हो. मग आमच्या पुण्याला 18 शाळा सुरू झाल्यात. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना शुद्ध खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले हो. कारण शिक्षणालाच मनुष्याचे बळ येते. बरे, येते आम्ही.
खूप छानपैकी सावित्रीबाई फुले यांचं जीवनचरित्राचं.